महाराष्ट्रातल्या राजकारणात मनोज जरांगे पाटील हे नाव अशा एका उंचीला जाऊन पोहोचलंय की त्यांच्याशिवाय किंवा त्या नावाच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांशिवाय महाराष्ट्रातलं समाजकारण, राजकारण, आंदोलन, मोर्चे काही पूर्ण होऊ शकत नाही, अशी आजची परिस्थिती आहे. पण या सगळ्या परिस्थितीत मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत कधी काळी सोबत असलेले नेते मात्र दूर होत गेले आणि हे दूर गेलेले नेते वेगळं राजकारण करायला लागलेत अशा कानगोष्टी अनेक ठिकाणी ऐकायला येतात. आता नेमकं सोडून कोण गेलंय आणि सोडून गेलेल्यांच्या जागा भरून काढण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी नेमके कोणते डाव टाकलेत, कोणती नवीन खेळी ते खेळत आहेत आणि हे सगळे डाव, नवीन खेळी, हे नवीन समीकरण तयार करण्यात ते यशस्वी होतील का, हे सगळं बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. जेव्हा आंतरवली सराटीतून मराठा आरक्षणाच्या संदर्भात आंदोलन सुरू झालं होतं तेव्हा त्याची दखल संपूर्ण महाराष्ट्राने घेतली होती. तेव्हा महाराष्ट्रातील प्रत्येक पक्षातील नेत्यांनी सुद्धा त्यांची तितकीच मोठी दखल घेतली. त्यामध्ये राज ठाकरे असतील, prakash ambedkar असतील, यांच्या भूमिका आपण या अगोदर सुद्धा पाहिल्या. म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत prakash ambedkar यांची भूमिका अत्यंत सकारात्मक होती. पुढे चालून तीच भूमिका कायम राहील असं वाटत होतं. अर्थात त्या संदर्भात आपण या अगोदरच्या व्हिडिओत बोललो आहोत. पण आता जे दिग्गज नेते जरांगेंना सोडून गेले त्या दिग्गज नेत्यांची पोकळी भरून काढण्याची गरज खरंच मनोज जरांगे पाटलांना आहे का? आणि जर ती भरून काढण्याची गरज त्यांना असेल तर मनोज जरांगे पाटलांची नवी खेळी कोणाच्या अनुषंगाने सकारात्मक असणार हेही पाहणं गरजेचं आहे. आता कोल्हापूरचे छत्रपती sambhaji raje यांच्यासोबत पाटलांचे जोडले जाणारे नवीन संबंध राजकारणाला एक नवीन आयाम देणारे ठरू शकते. आता या पाठीमागे गेल्या काही दिवसांपूर्वी विशाळगडाचं प्रकरण असेल, त्यानंतर उमटलेले पडसाद असतील आणि त्यानंतर तयार होणारं हे नवीन समीकरण, या सगळ्या गोष्टी जर आपण एका रेषेत बांधून पाहिल्या तर कुठे ना कुठे जातीय समीकरणाचे राजकारण सकारात्मकरित्या विधानसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळू शकतं असं दिसतंय. यातली दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहिलंय की प्रकाश आंबेडकरांची भूमिका आता बदललेली आहे. त्यामुळे दलित समाजाचा पाठिंबा तसाच ठेवण्यासाठी दुसरा पर्याय असणं अत्यंत गरजेचं आहे. यामध्ये आता प्रकाश आंबेडकरांची जागा कुठे ना कुठे राजरत्न आंबेडकर यांनी घेतली असं बोलल्या जातंय. कारण गेल्या काही दिवसात मनोज जरांगे पाटील आणि राजरत्न आंबेडकर हे एक नवीन समीकरण पाहायला मिळतंय. म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आंबेडकर आणि छत्रपतींच्या दोन गाद्या निवडून द्या असं आवाहन मनोज जरांगे पाटलांनी केलं होतं. त्यातले कोल्हापूरची गादी कुठे ना कुठे आता पाटलांच्या पाठीशी भक्कमपणे उभी, तर दुसरीकडे दलित समाजाचं उभरतं समजलं जाणारं नेतृत्व म्हणजे राजरत्न आंबेडकर हे प्रकाश आंबेडकरांची पोकळी भरून काढतील असं बोललं जातंय.
आता छत्रपती sambhaji raje, मनोज जरांगे पाटील आणि राजरत्न आंबेडकर हे त्रिकूट नवीन समीकरण तयार करतील अशी शक्यता आहे, आशा आहे. आता एकंदरीत महाराष्ट्रातल्या राजकारणातले सगळे कांगोरे तपासले तर आपल्या लक्षात येईल की हे जे डाव खेळले ते अतिशय नियोजनबद्धरित्या आणि चालाकीने खेळले आहेत. आता मनोज जरांगे पाटील यांनी समाजकारणात जसा आपला दणका दाखवला तसाच दणका राजकारणात देखील स्थापित करण्यासाठी त्यांनी खेळलेले हे नवीन डाव यशस्वी होतील का? त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.